नमस्कार, सरिताज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. एक छानशी बातमी देण्यासाठी आज मी इथं तुमच्यासमोर उभी आहे. वेगळी जागा दिसतीये कारण तेच तर तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. तर आत्तापर्यंत तुम्हालाही माहिती आहे की सरिताज किचनचे फूड प्रॉडक्ट्स आहेत, ज्यामध्ये लाकडी घाण्याची तेलं, त्याचबरोबर मसाले आहेत, काही पिठं आहेत. आणि हे सगळं करत असताना एकच आमचा भर होता की आपले महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवायचे. आणि हे करत असताना म्हणजे सुरुवात जेव्हा होती त्यावेळी अंदाज नव्हता, त्यामुळे हे सगळे पदार्थ जे जे आत्ता तुम्ही सरिताज किचनमधून ऑर्डर करता ते सगळे आम्ही जातीने लक्ष घालून कोणाकडून तरी करवून घ्यायचो. पण आता डिमांड इतकं वाढलेलं आहे, तुमचा सगळ्यांचा इतकं छान रिस्पॉन्स मिळतोय की की आता आम्हाला कोणाकडून तरी करवून घेणं म्हणजे अवघड पडतंय. पण आता डिमांड इतकी वाढलेली आहे, त्यामुळं तुम्हा सगळ्यांच्या सपोर्टमुळं, तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने सरिताज किचनने स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट सुरू केलेलं आहे. तर हे आहे आपलं छोटंसं मॅन्युफॅक्चरिंग युनिट. तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं हे शक्य झालं, त्यामुळं तुमचाही हक्क आहे व्यवस्थित कसं आहे ते बघण्यासाठी. या माझ्यासोबत एक छोटीशी या युनिटची टूर करूयात, हे प्रोडक्ट्स कसे तयार होतात ते बघूया. तर हे आपलं छोटंसं युनिट आहे. श्रावणामधला एक चांगला दिवस बघून आम्ही गृहप्रवेश केला, छान सत्यनारायणाची पूजा झाली, कलश पूजन झालं, मोठ्यांचे आशीर्वाद मिळाले आणि लहानांनी याचं ओपनिंग केलं आणि अशा पद्धतीने आम्ही याची सुरुवात केलेली आहे. काही प्रोडक्ट्स आम्ही ऑलरेडी तयार करून घेतलेले आहेत. आज आपण एक दोन गोष्टी कशा तयार होतात ते तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याआधी हे कसं आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे मसाले भाजण्याचं मशीन आहे. मशीन म्हणजे खरं तर कढईच आहे आणि मसाले व्यवस्थित भाजले जावेत ते ढवळण्यासाठी हे मोठं उलता नाही म्हटलं तरी चालेल आपल्या भाषेमध्ये. याच्यात मसाले, मिरच्या किंवा धान्य भाजायचं असेल तर ते भाजता येतं. आणि तुम्हालाही माहिती आहे पारंपरिक पद्धतीचे मसाले म्हणजे डंकावर केलेले, आणि डंक तुम्हाला दिसतोय हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. हा डंक आहे. इकडे वेगवेगळ्या पूड तयार होतात, जसं की आपल्याला मिरची पावडर करायची असेल तर हे मिरची पावडर तयार करण्याचं मशीन आहे. आणि इकडे हे जे मशीन दिसतंय हे हीटर प्लस मिक्सर आहे, म्हणजे आपण जे कोणते मसाले तयार करतो ते व्यवस्थित मिसळले जावेत, कारण मोठ्या प्रमाणात असतात, ते मिसळण्याचं हे मशीन आहे. इकडे शक्यतो पिठं आणि कमी आवाजाचा सेक्शन आहे हा. तर ही कांदा आपण जेव्हा भाजतो त्यावेळी त्याची पेस्ट करण्याचं मशीन आहे. ही आपली गिरणी आहे. इकडे भाजणी वगैरे जी तयार होते ती दळली जाते. तर आज आम्ही चकली भाजणी आणि कांदा लसूण मसाला करणार आहोत, कारण इकडे आपल्या मिरच्या सज्ज आहेत. चला बघूया कसा करायचा. तर ही आपली भाजणीची कढई आहे. यामध्ये आपण सगळे जे काही जिन्नस भाजायचे असतात ते यामध्ये भाजले जातात. आज आपण कांदा लसूण मसाल्यासाठी मिरच्या भाजतोय. मिरच्या आवर्जून देठं काढून वापरल्या जातात, जेणेकरून मसाल्याला रंग आणि चव चांगला येईल. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या वापरतो, त्यामुळं त्या थोडं थोडं तेल घालून वेगवेगळ्याच भाजल्या जातात, म्हणजे त्या एकसारख्या भाजल्या जातील. मिरच्या भाजून होतातच आहे. दुसरीकडे बघूयात तर इकडे आपली चकली भाजणी दळून होतीये. असला घमघमाट सुटलाय भाजणीचा. ही भाजणी तयार झाली आहे, ती गार झाली की पॅकेजिंगला जाईल. दुसरीकडे मिरच्या भाजून झालेल्या आहेत, या काढून घेतल्या. आता सगळे खडे मसाले थोडा थोडा तेलाचा वापर करून याच कढईमध्ये भाजले जातील. तर खडे मसाले भाजून झाले. आता या कढईमध्ये थोडंसं तेल जास्तच घालायचं आणि याच्यावर हे सुकं खोबरं चांगलं खरपूस असं तळून घ्यायचं. खोबरं सुद्धा चांगलं तळून झालं, ते काढलं. आता उरलं जे तेल आहे त्या सगळं तेल घालायचं आणि कांदा चांगला पाणी आटेपर्यंत काळा होईपर्यंत शिजवून घ्यायचा. तर आपला कांदा शिजतोय तोपर्यंत मिरच्या गार झालेल्या आहेत, त्यांना कांडून घेऊयात. मिरची अशी आधी वेगळी कांडली जाते जेणेकरून ती व्यवस्थित बारीक होईल. मिरची बारीक झाली, आता याच्यामध्ये भाजून घेतलेले सगळे खडे मसाले घालायचे. खोबरं यामध्ये घातलं जात नाही. हे खडे मसाले आणि मिरच्या आपण कांडून घेऊया. दुसरीकडे कांदा भाजून झाला, तो थोडा गार झाला की आपल्याला पेस्ट करायची. तर ही ग्रेव्ही मशीन आहे. या मशीनमध्ये आपण कांदा, खोबरं आणि लसूण या सगळ्याची ग्रेव्ही करून घेणार आहोत. तर कांदा, खोबरं आणि लसणाची ग्रेव्ही झाली. दुसरीकडे आपल्या मिरच्या आणि खडे मसाले सुद्धा बारीक करून झालेले आहेत. आता हे चाळून घेतले जातात जेणेकरून यामध्ये जर काही जाड मसाले राहिले आहेत, काड्या राहिलेल्या आहेत किंवा मिरचीच्या जाड बिया आहेत तर त्या वेगळ्या होतील. तर ही पावडर बारीक केली. आता आपण तयार करून घेतलेली कांदा, खोबरं आणि लसणाची पेस्ट यामध्ये मिसळायची. सुरुवातीला थोडी हाताने मिसळून घ्यायची, प्रमाण जास्त आहे त्यामुळे आपण पुन्हा याला डंकामध्ये घालूया आणि थोडा वेळ बारीक करून घेऊ. हे सगळं बारीक करून घेतलं आणि हे बघा कसल्या सुरेख रंगावर आपला सरिताज किचनचा कांदा लसूण मसाला तयार झाला. आणि हा मसाला आपला तयार झाला. रंग बघा कसला भारी आलाय आणि घमघमाट सुटलेला आहे. खरं सांगू, आपल्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये तयार झालेली ही मसाल्याची पहिली बॅच, त्यामुळे एक स्पेशल फील आहे माझ्यासाठी आज. आणि हा मसाला तुम्हाला जो दाखवला तो फक्त एक बॅच होती. अशा नंतर तीन चार बॅचेस तयार केला. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला मसाला दाखवते, कारण मसाला तयार झाल्यानंतर तो गरम असतो, त्याला थोडंसं पसरून ठेवलं रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी आता याचं पॅकिंग चालू आहे. तर मसाला एकदम बेस्ट तयार झालेला आहे. याच्यासोबतच बेडगी मिरची पावडर, लाल मिरची पावडर, चकली भाजणीसुद्धा आम्ही तयार करतोय. त्याचबरोबर तुम्ही डिमांड करता त्या पद्धतीने आपले पारंपरिक काही महाराष्ट्रीयन मसाले आहेत, ते सुद्धा लवकरच तुम्हाला वेबसाईटवर बघायला मिळतील. त्याचबरोबर अजून काही माझ्या डोक्यात आयडियाज आहेत, त्याच्यावर आमचं काम चालूच आहे. आणि येस, काही दिवसांनी तेलाचा सुद्धा घाणा इथंच असेल, त्याचं अजून सोय झालेली नाही, ते झाल्यानंतर बघूयात, त्याच्यावर पण एखादा व्हिडिओ करूयात. तर अशा प्रकारे आपला हा मसाला तयार झाला आहे. बाकीच्या बॅचेस ज्या आहेत त्या ऑलरेडी पॅक होऊन स्टोअरला गेलेल्या आहेत. ही शेवटची बॅच तुमच्यासमोर आता पॅक होतीये.
तर मसाला तयार झाला आहे, सोबतच बरेच प्रोडक्टसुद्धा आपण हळूहळू करणार आहोत. जसं जसे ते तयार होत जातील ना, लवकरच तुम्हाला ते आपल्या वेबसाईटवर बघायला मिळतील. आणि खरं तर इथं मी तुमच्या पुढं बोलतेय, मी खरं तर इथं फार नसणार आहे, पण माझ्या रेसिपीजनेच सगळे पदार्थ तयार होतील. ही सगळी आपली टीम आहे, ही इथं काम करणार आहे. आणि येस, सगळेजण अगदी तुम्हाला जसं पाहिजेत ना तसेच पदार्थ, तसेच प्रोडक्ट्स तयार करून देणार आहे, त्याची शंभर टक्के खात्री मी तुम्हाला देते. तर तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून आभार, कारण सरिताज किचनचा प्रवास हा मी सुरू केला होता तुम्हा सगळ्यांच्या सपोर्टमुळं, तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्याने, आशीर्वादाने तो एवढा मोठा झालेला आहे. ही टीम आहेच आहे, त्याच्यासोबत आपली स्टुडिओमध्ये टीम वेगळी आहे. काही टीम अशी आहे की जी बाहेरून काम करते आणि एका माणसापासून सुरू झालेला प्रवास पंचवीस लोकांच्या टीमपर्यंत पोहोचलेला आहे आणि तुम्हा सगळ्यांची साथ आहेच. तर तुम्ही सुद्धा वेगवेगळे प्रॉडक्ट सरिताज किचनमधून ऑर्डर करू शकता. खास करून आमचा प्रयत्न असा असणार आहे की जे पदार्थ बाहेर तुम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने त्याच चवीचे मिळत नाहीत, तेच पदार्थ जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या काही डिमांड असतील तर कमेंटमध्ये सांगा. आता आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, तर आता ते आम्हाला अजून सोपं पडेल. तर I hope आमची ही छोटीशी मॅन्युफॅक्चरिंग युनिटची टूर तुम्हाला आवडली असेल. कशी वाटली नक्की सांगा. ऑर्डर करण्यासाठी website वरून ऑर्डर करू शकता, Amazon ऑर्डर करू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.